आता ऐका, नाही नाही, हे बघा, भाजीला उकळी आल्यानंतर मीठ टाकावं सतीश महाराज, दोघी जणींचं म्हणणं आहे. आणि भाजी भाजीला फोडणी दिल्या दिल्या मीठ टाकावं दोघी जणींचं म्हणणं आहे. म्हणजे बारवनगरमध्ये फक्त चौघीच स्वयंपाक करतात, बाकी सगळं इकडं काम असावं, बरोबर ना? आता ऐका ऐका, एक सांगू का, फक्त भाजीला उकळी आल्यानंतर मीठ टाकलं टाकावं हे ज्यांनी उत्तर दिलं ना तेवढ्या सुगरणी आहेत. याचं कारण आहे, ऐका, भाजीला उकळी आल्यानंतर मीठ का टाकावं? भाजीला फोडणी दिल्या दिल्या जर मीठ टाकलं तर क्षारयुक्त पाण्यामध्ये धान्य लवकर शिजत नाही, म्हणून भाजीला उकळी आल्यानंतर मीठ त्याच्यात टाकावं, म्हणजे गॅस कमी लागतोय. मी हे सांगाय सतीश महाराज पाच रुपये घेतो, पण आज फुकट सांगितलं. ऐका, तर तिनं विचार केला, आता भाजी तर चुलीवरती ठेवली, आता भाजी चुलीवरती ठेवली आहे, पण उकळी येईपर्यंत जर वाट बघितली तर तोपर्यंत बाजारातला भाजीपाला संपून जाईल. एक काम करावं, आता काहीतरी केलं पाहिजे. म्हणून दोन नंबरच्या जावेकडे आली, म्हटली ऐकला, बाजारात भाजी आणायला जायचंय, भाजीला उकळी येईपर्यंत जर वाट बघितली तर भाजीपाला संपून जाईल, तेवढी भाजीला उकळी आली की त्याच्यात मीठ टाकशील का? ती म्हटली, हे बघा आत्ताशी दोन धुवून झाले, अजून तुमच्या स्वयंपाकाचा भांड्याचा गराडा पडेल तेवढा घासायचा आहे, त्यामुळे ती काय आपल्याला जमणार नाही, ती तुमचं तुम्ही बघा. तीन नंबरचीकडे आली, तिनं तिनं सांगितले आत्ता झाडलोट झाली, अजून फरशी पुसायची, साबणाचा हाते, त्यामुळे ते काय जोडणार नाही आपल्याला, ते तुमचं तुम्ही बघा. चार नंबरचीकडे आली, चार नंबरची न मांडल्याबरोबर तिनं दुसरं उत्तर द्यायची गरजच पडली नाही, तिनं डायरेक्ट हात दाखवलं शेणानं भरलेलं. ती म्हणली आता शेणानं हात भरल्यात, आता तेवढ्यासाठी मीठ टाकायसाठी कुठं हात धुवू का आता? मग शेवटी राहिली त्या हक्काची कोण? सासू. आता सासूकडून जर काम करून घ्यायचं असेल तर यांच्याकडून शिकावं. तिला आत्या कधी म्हणायचं नाही, काम करून घ्यायचं असेल तिला आई म्हणायचं. सासू लगेच पागाळते महाराज. ते आली म्हणले, आई अहो म्हणले बाजारात जायचंय, भाजी चुलीवरती ठेवली, भाजीला उकळी येईपर्यंत जर वाट बघितली तर बाजारात संपून जाईल, एक काम करता का, तेवढं भाजीला उकळी आली की त्याच्यात मीठ टाकाल का? तिनं सांगितलं पंचावन्न वर्षे हेच करत होती, आता कुठं तू आलीस आणि कुठं सुख लाभलंय आणि दारात बसलेलं उमऱ्यात बसलेलं आता बघवत नाही का तुला, ती तुझं तू काम करून कुठं जायचं तिकडे जा. मला हिला एवढा राग आला, पाय आपटत आपटत महाराज ती कुठं गेली, स्वयंपाक घरात गेली. एक सांगू का माझ्या या चौघीला इचरेपर्यंत इकडे भाजीला उकळी आली होती. तिनं मीठ घेतलं, त्या भाजीत टाकलं आणि आपली बाजारात निघून गेली. दोन नंबरची ने विचार केला, आज तिला गरज पडली, उद्या मला पडत. ती गेली, तिनं मीठ टाकलं. तीन नंबरचीनं तोच विचार केला, तिनं मीठ टाकलं. चार नंबरचीनं तोच विचार केला, तिनं मीठ टाकलं. मग शेवटी सासू म्हणली, किती केली तरी परक्याची लेक आपल्या दारात आली, आपण जर तिला चांगली वागणूक दिली तर समाजात तिला चांगली वागणूक मिळेल. ती बी गेली, तिनं बी मीठ टाकलं पासावर. ऐका, आणि मग ही बाजारातनं भाजीपाला घेऊन आली आणि आल्यानंतर महाराज पहिला जेवाय आला सासरा. आता सासरा जेवाय आल्यानंतर सासरा जेवाय बसला, सुंदर असं ताट बनवलंय, अगदी अं, बाजरीची भाकरी आहे, सुंदर अशी भाजी आहे, अं, भात वाढलेला आहे. आणि हे सगळं वाढून मीठ जर कमी असेल तर ताटाला मीठ लावलं होतं बरं का, मीठ ताटाला लावलं होतं. सासरे पोळा पुढं आणून ताट ठेवलं. महाराज सासऱ्यानं पहिलाच घास मोडला आणि भाजीत बुडवला. किती चांगला लागला असेल, घास खारट लागला महाराज. सासऱ्यानं सुनबाईला हाक मारली, सुनबाई घरात ताक आहे का ताक? सुनबाईने विचार केला, आजपर्यंत सासरे बुवा कधी ताक खात नव्हते, आज ताक कशा करता मागितलं. म्हणजे आहे ना, एक काम कर, एक वाटी ताक घेऊन ये. ताक आणलं, भाजीत टाकलं, भाकरी कुस्करली, खाल्ली, सासरा निघून गेला. थोरला पोरगा जेवायला आला, त्याला सुद्धा आता भाजी काय गोड लागणार आहे, खारटच लागली. त्यानं आपल्या बायकोला हाक मारली, अगं ऐकलास का, बाबा जेवले का? जेवले ना. भाजी खाल्ली का? खाल्ली. कशी खाल्ली? म्हणजे ताक घेतलं होतं, मला बी ताक आण. ताक आणलं, भाजीत टाकलं, भाकरी कुस्करली, खाल्ली आणि निघून गेला. ती चौघं जेवली आणि मग या पाच जणीची पंगत बसली रिंगाण. पाच जणींचं पंगत बसली आणि बसल्यानंतर अगदी सुंदर असा बेत समोर, आणि महाराज कंटाळ्यामुळे एवढ्या भुका लागल्या होत्या, कामानं कंटाळ्यामुळं. आणि जसं खायला सुरुवात केली, आता पाचही जणींनी घास मोडला आणि तोंडात टाकला, भाजी खारट लागली, पण म्हणावं कोणी मीठ टाकले. तेवढ्या सासूच म्हणते, आज भाजीत जरा मीठ जास्तच झालं वाटतं, जास्त नाही खारट झाले. ऐका, मग पाचही जणी उठल्या, महाराज ताकाची वाटी घेतली, भाजी टाकली, भाकरी कुस्करली, खाल्ली, निघून गेली. दृष्टांत संपला. ऐका, हे कधी घडलं हो? ऐका, थोरला सासरा जेव्हा आला त्यावेळी त्यानं भाजी खारट लागली म्हणून अशी फेकून दिली असती तर येणारे पोरं सुद्धा तशीच वागली असती. पण ऐका, थोरल्या सासऱ्यानं ताक भाजीत टाक.